नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की manoj jarange patil अत्यंत सामान्य कुटुंबातला आणि कष्टकरी कुटुंबातला एक व्यक्ती आहे, जो सामान्य कुटुंबातून समाजासाठी झटत झगडत आणि आपल्या समाजाला न्यायानं, हक्कानं, कायद्यानं दिलेलं आरक्षण मिळावं यासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढा देत आहेत. 2016 पासून ते सातत्यानं रस्त्यावर आंदोलन करतायत, शासन दरबारी दाद मागतायत, आमरण उपोषण स्वतः करतायत आणि समाजाला न्याय मिळवून देत आहेत. हा व्यक्ती आज महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्याच नाही, प्रत्येक समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचलाय. मराठा समाजानं तर जरांगे पाटलांना आपल्या गळ्यातला ताईत केलेले अनेक जण नाही तर मराठा समाज बांधव हे जरांगे पाटलांना आपलं दैवत मानतायत आणि हेच मराठ्यांचं दैवत मुंबईमध्ये 4 दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. विशेष म्हणजे आता त्यांनी प्यायचं पाणी सुद्धा बंद केलेलं आहे. म्हणजे आता ते पाणी पित नाहीत, अन्नही खात नाहीत, त्यामुळे ते थकलेले आणि गेल्या अनेक वर्षापासून ते आंदोलन करतायत. त्यांचं शरीर आता उपोषणाला साथ देत नाहीये. हे वेळोवेळी त्यांना डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही आता उपोषण करू नका. मित्रांनो, त्यांच्या किडनीला त्रास होतोय, पोटामध्ये आग होते, पोट दुखतंय, अंग पूर्ण थरथर कापतंय आणि जास्त वेळ जर उभा राहिले तर त्यांचे पाय सुद्धा त्यांना साथ देत नाहीयेत, कंबर त्यांची दुखते, तरी सुद्धा त्यांनी राज्यामध्ये अनेक गावामध्ये जाऊन दौरा केलेला आहे, समाज बांधवांच्या भेटी घेतलेल्या आहेत, विशेष म्हणजे अनेक ठिकाणी सभा घेतल्या आहेत, बैठका घेतल्या आहेत. समाजाचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न या अनेक दिवसांमध्ये त्यांनी केलेला आहे. केवळ मराठा समाज नाही तर आपल्याला चांगलं माहिती की संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या प्रकरणात सुद्धा जरांगे पाटलांनी आवाज उचलून मोठं आंदोलन उभा केलं. महादेव मुंडेंची हत्या झाली, त्याही प्रकरणात जरांगे पाटलांनी मोठं आंदोलन करून त्याही ठिकाणी सभा घेतली. आज हेच समाजाचं दैवत मुंबई या ठिकाणी आंदोलन करतंय, उपोषण करतंय. आता चौथ्या दिवशी आंदोलन सुरू झाल्यामुळे त्यांना शारीरिक त्रास आता वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळे या आंदोलनाची तीव्रता ही वाढत चाललेली आहे. अशा वेळेला जरांगे पाटलांना राज्य सरकारकडून छळवल्या जातं ही भावना मराठा आंदोलकांमध्ये पोहोचलेली आहे. कारण पहिल्याच दिवशी राज्य सरकारचे कोणीतरी प्रतिनिधी येतील, ते चर्चा करतील अशी अपेक्षा समाज बांधवांना होती. पहिला दिवस तर गेला, दुसऱ्या दिवशी येतील वाटलं, तिसऱ्या दिवशी येतील वाटलं, परंतु राज्य सरकारचे प्रमुख पदाधिकारी प्रतिनिधी अजूनही जरांगे पाटलांच्या भेटीला आलेले नाहीत. मंत्रिमंडळाचे उपसमिती अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेब हे जर दोघं सोडले तर राज्य सरकारचा प्रतिनिधी अद्यापही ठोस निर्णय घेण्यासाठी आणि मागण्या मान्य करण्याच्या संदर्भात जरांगे पाटलांना भेटलेला नाहीये. पहिले 2 ते 3 दिवस जोरदार पावसामुळे या आंदोलकांना त्रास झालेला आहे, यामध्ये चिखल झालेला आहे, पाऊस पडलेला आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी खाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्यानं किंवा स्वच्छतागृहांची व्यवस्था नसल्यानं आंदोलनकर्त्यांना त्रास झालाय आणि आंदोलनकर्त्यांना जेवढा त्रास होईल त्याच्या 10 पट त्रास तो जरांगे पाटलांना होतोय. हे मी आल्या अनेक वर्षापासून त्यांचं आंदोलन कव्हर करताना पाहतोय. त्यांचं मत असतं की मला काय त्रास व्हायचा तो होऊ द्या, पण माझ्यासोबत उभा राहिलेल्या समाज बांधवाला तो त्रास होता कामा नये. आणि म्हणून ते अनेकांना सांगतात, तुम्ही उपोषण करू नका, मी उपोषण करतो, तुम्ही फक्त साथ द्या, मी तुमच्यासाठी खंबीरपणे उभा आहे. आज जरांगे पाटील चौथ्या दिवसानं उपोषण करत असताना त्यांना यातना होत आहेत, त्रास होतोय आणि त्यांना एक प्रकारे राज्य सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नाहीये. 2 वर्षापासून त्यांच्या मागण्या सरकारला माहिती आहे काय, आणि गेल्या 6 महिन्यापासून 4 महिन्यापासून जरांगे पाटील मी मुंबईला येतोय, जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मला आंदोलन करावं लागेल सांगतायत. सरकारनं कुठेही या ठिकाणी निर्णय घेतला नाही. मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis सातत्यानं सांगतायत की चर्चेनं मार्ग निघत असतो. मग जरांगे पाटील इतक्या दिवसापासून मागण्या करतायत आणि मागण्या करत असताना ते आंदोलनाची भाषा करतायत, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. या 4 ते 6 महिन्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा का केली नाही, त्यांचे मुद्दे या ठिकाणी निकाली का काढले नाही आणि त्यांना आंदोलनापासून रोखण्यासाठी का प्रयत्न केला नाही, हा गंभीर प्रश्न उपस्थित राहतोय. आणि त्यामुळे आज चर्चा न केल्यामुळं आणि मागण्या मान्य न केल्यामुळे जरांगे पाटील मुंबईमध्ये आलेले आहेत आणि येऊन सुद्धा 4 दिवस झाले उपोषण करतायत, तरी राज्य सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद त्यांना मिळत नाहीये. आणि त्यामुळं जरांगे पाटील हे संतप्त होत आहेत आणि सरकार त्यांची छळवणूक करतायत. हा जो काही संदेश समाजामध्ये चाललेला आहे यामुळे सरकारच्या विरोधात मराठा समाज बांधवांचा संताप हा वाढत चाललेला आहे. आणि यामुळे मी सांगतो की जरांगे पाटलांना जेवढं छळल्या जाईल तेवढं विस्तवाशी खेळल्या जाईल असं माझं मत आहे. म्हणजे जरांगे पाटलांना छळलं म्हणजे जरांगे पाटलांना छळणं म्हणजे विस्तवाशी खेळणं हे मराठा समाज बांधव सातत्यानं बोलत असतात आणि त्यामुळे आज नेमकं तेच घडतंय. त्यामुळे सरकारनं आता अधिक अंत न पाहता किंवा सहनशीलतेचा अंत न पाहता जरांगे पाटलांची शारीरिक परिस्थिती आणि त्यांची सामाजिक परिस्थिती पाहून कायद्यानं जे दिलेलं त्यांना आरक्षण आहे किंवा घटनेत दिलेली जी तरतूद आहे आणि शासनानं दिलेलं जे आश्वासन आहे या सगळ्यांची सांगड घालून साधक बाधक चर्चा करत या ठिकाणी ठोस निर्णय घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण ठोस निर्णय घेण्याची वेळ आता राज्य सरकारची आलेली आहे. कारण हे आंदोलन ताणत जर गेलं तर तुटण्याची शक्यता आहे आणि आंदोलन जर तुटलं तर हे राज्य सरकारला आणि राज्याला परवडणार नाही, त्यासोबतच समाज बांधवांना सुद्धा परवडणार नाहीये. हे मी सातत्याने DS न्यूजच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओतून ही विनंती करतोय आणि माहिती सुद्धा राज्य सरकारला देतोय आणि समाज बांधवांना सुद्धा देतोय. त्यामुळं जरांगे पाटलांची या आंदोलनामध्ये प्रचंड प्रमाणावर छळवणूक होते, त्यांना त्रास होतोय. मागण्या त्यांच्या काय आहेत हे माहीत असताना सुद्धा वेगळ्या मागण्यांचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला जातोय, जो ते रिजेक्ट करतायत. पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रस्ताव येतोय. दुसरीकडं त्यांना आझाद मैदानावर परवानगी दिली, ती परवानगी सुद्धा दर दिवशी त्यांना वाढून वाढून घ्यावा लागते. म्हणजे आजची परवानगी आजपर्यंत, उद्याची पुन्हा उद्या आणि परवाची पुन्हा परवा. यासोबत पुन्हा न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, कोर्ट मॅटर सुरू आहे. या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये किती त्रास होतो यासाठी वेगवेगळ्या याचिका दाखल करून पुन्हा या ठिकाणी त्यांना ताणण्याचा कार्यक्रम काही मंडळीकडून सातत्यानं होतोय आणि त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करून टीका करण्याचं एक दुसरा गट जो सक्रिय झालाय तोही या ठिकाणी काम करतोय. एकंदरीत जर सगळी परिस्थिती पाहिली तर जरांगे पाटलांना या ठिकाणी आंदोलनामध्ये छळल्या जात आहे. हा जो काही मराठा समाजामध्ये संदेश गेलाय हा संदेश पुसून काढावा लागेल आणि जरांगे पाटलांच्या मागण्यासंदर्भात राज्य सरकार सकारात्मक आहे, कारण त्या संपूर्ण मराठा समाजासाठी मागण्या आहेत आणि समाज आपलं घरदार सोडून, गणपती उत्सव सोडून, गौरी पूजनचा कार्यक्रम सोडून, म्हणजे सगळे सण उत्सव कुटुंबाला सोडून आज ते घर सोडून दारामध्ये सरकारच्या येऊन बसलेले आहेत, जिथं कुठलीही व्यवस्था नाही, त्यांना त्रास होतोय, त्यांची मुलं बाळं घरी आहेत, त्यांचा जीव घराकडे पण लागलेला आहे आणि त्यांचा जीव जरांगे पाटलांकडे पण लागलेला आहे. जरांगे पाटलांनी तर समाजासाठी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलंय, पत्नी, मुलं आणि आई वडिलांना त्यांनी बाजूला ठेवलंय, त्यांच्याकडे ते जातही नाही, बघतही नाही. समाज हेच माझं कुटुंब म्हणून ते आंदोलनामध्ये उतरले आणि त्यांनी एक वाक्य वापरले, ते ठामपणे सरकारनं सुद्धा लक्षात घेण्याची गरज आहे. मी मुंबईला जातोय तर आरक्षण घेऊनच परत येईल, मुंबईहून आता परत यायचं असेल तर आरक्षण मिळाल्यानंतर विजयाचा गुलाल घेऊन मी परत येईल, नसता माझी अंत्ययात्रा मुंबईहून परत येईल. या वाक्यावर जरांगे पाटील ठाम आहे आणि जरांगे पाटील जे बोलतात ते करतात. याच्यावर पुन्हा एकदा अंडरलाईन करून सरकारनं हा मुद्दा लक्षात घ्यावा की जरांगे पाटलांचं हे आंदोलन टोकाचं आंदोलन आहे, अंतिम आंदोलन आहे, ते कुठल्याही टोकाला जाऊ शकतात. स्वतःच्या जीवाचं बलिदान द्यायची जरी वेळ आली तरी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ते देऊ शकतात, इतके ते स्वतःच्या बोलण्यावर आणि निर्धारावर ठाम असतात. हा माझा त्यांच्यासोबत राहिलेला अनुभव आहे, कारण अनेक आंदोलन मी त्यांचे कव्हर केले आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी जे जे बोलले त्याच पद्धतीने ते वागले आणि तशाच पद्धतीने निर्णय त्यांनी करून घेतला, कारण कायद्याचा अभ्यास सुद्धा त्यांचा खूप मोठा आहे. मित्रांनो, जी माहिती मला वाटली मी तुमच्यापर्यंत पोहोचवली, राज्य सरकारच्या प्रतिनिधीपर्यंत सुद्धा ही पोहोचली असेल. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याकडे जाऊन सत्ताधाऱ्यांमधले जे आमदार असतील किंवा ज्यांचे Devendra Fadanvis साहेबांशी जवळचे संबंध असतील त्यांनी ही गोष्ट जाऊन त्यांना सांगण्याची गरज आहे. कारण जरांगे पाटलांना छळणं म्हणजे विस्तवाशी खेळणं, हे जे काही वाक्य मराठा समाजामध्ये आहे या वाक्याचा अर्थ काढा आणि त्यानंतर तात्काळ ठोस पावलं उचला. या संदर्भात Devendra Fadanvis साहेबांशी तुम्ही बोला, हे मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतोय. मित्रांनो, मला जी माहिती आपल्यापर्यंत द्यावी वाटली मी दिली. तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटलांचा छळ त्या ठिकाणी होतोय का? राज्य सरकार सकारात्मक नाही का? आणि अशा पद्धतीचं जर जरांगे पाटलाला यातना झाल्या तर मराठा समाजाच्या आंदोलकांना किती यातना होत असतील? यामुळे सरकारनं ठोस पावलं उचलावीत का? तुमचं काय मत आहे? तात्काळ तुमची प्रतिक्रिया व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना विनंती करेन, DS न्यूजची माहिती आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ते शेअर करा आणि DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यात आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.